अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांच्या विशेष पथकाने पुन्हा एकदा अवैध गुटखा तस्करीवर मोठा हातोडा मारला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कोतुळ येथे टाकलेल्या धाडीत पोलिसांनी तब्बल सत्तावन्न लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त केला आहे. या कारवाईत गुटख्यासह एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, ज्यामुळे तस्करांचे मोठे नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोतुळ येथील एका पत्र्याच्या शेडमध्ये हा मोठ्या प्रमाणावर अवैध गुटखा साठवण्यात आला होता. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही धडाकेबाज कारवाई यशस्वी केली. या प्रकरणी शोएब काझी आणि शाहिद हुसेन पटेल यांच्यासह एकूण बारा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोले पोलीस ठाण्यात या अवैध गुटखा तस्करी प्रकरणी पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade यांनी दिली आहे.
मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक Santosh Khade. आज आमच्या माननीय पोलीस अधीक्षक सरांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं अकोले पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत असणाऱ्या कोथुळी या गावी प्लॅनिंग करून आणि गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळून एका पत्र्याच्या शेडमध्ये छापा टाकला असता आम्हाला इसम नामे शोएब शावित काजी, राहणार कोतुळ, याचे केळी रोड पत्र्याच्या शेडमध्ये तसेच त्याचा साथीदार शाहिद हुसेन लतीफ पटेल, राहणार कोतुळ, या दोघांच्या पार्टनरशिपमध्ये चालणाऱ्या या पत्र्याच्या शेडमध्ये आम्हाला अवैधरित्या गुटखा मिळून आला. यांच्यासोबतच या दोन बराबरोबर दोन जणांबरोबरच अजून दहा आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अशा प्रकारे या आरोपींकडून हिरा पान मसाला तसेच रॉयल सातशे सतरा तंबाखू असा अवैधरित्या बाळगला जाणारा, विक्री केला जाणारा गुटखा आम्ही ताब्यात घेऊन या आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल कर करत आहोत. आम्ही यांच्याकडून एकूण गुटख्याचा मुद्देमाल तसेच काही वाहने तसेच रोख रक्कम असा एकूण एक कोटी एक लाख चौऱ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करून बारा आरोपींविरुद्ध अकोले पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. सदरची कारवाई माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई अकोले पोलीस स्टेशनसहित पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर करण्यात येईल. जे लोक अवैधरित्या अवैध धंदे करून गुटखा, वाळू तस्करी करतात, त्यांच्यावरती अशीच धडक कारवाई करण्यात येईल व गुन्हे दाखल करण्यात येतील. धन्यवाद.
पोलीस दलाच्या या सातत्यपूर्ण आणि मोठ्या कारवाईमुळे अवैध गुटखा व्यवसायाला आळा बसण्यास मदत होणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पथकाचे परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक Santosh Khade, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, सहाय्यक फौजदार Shakeel Shaikh, police head constable Shankar Chaudhari, Arvind Bhingardive, Ajay Sathe, Mallikarjun Bankar, Dinesh More, Digambar Karkhile, Umesh Khedkar, police constable Sunil Dighe, Amol Kamble, Jalinder Dahiphale, Deepak Jadhav, Vijay Dhakane यांच्या पथकाने केली असून पोलीस अधीक्षक घारगे यांच्या विशेष पोलीस पथकाकडून जिल्ह्यात होते असलेल्या कारवाईमुळे अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.